पहिले तो तो की देशमागोस जो ग्राउंड असा ग्राउंड काम दोन वर्ष अशेच पद्धती असा हजे तुमचे म्हणणे असं पय जो ग्राउंडचे काम सध्या तरी बंद तुम्ही म्हटलं ते बरोबर असा मागोस पंचायती साठ वर्सां जाल्या उपरांत म्हणजे गोवा गोर्मेटात साठ उपरांत एक पन्नास लाखाचो फंड एक्चुली तो फंड कितें गांवच्या डॅव्हलपमेंटा खातीर सरपंच आमची सुश्मिता सुभाष पेडणेकर जो गोवा पंच मेंबर त्यांच्यानी दोघांनी पैसो डेव्हलपमेंटाचा काढला आणि ग्राउंड आम्ही रिपेअर रिनोव्हेशन करतो थंय डायवर्ट केलो ॲक्च्युली तो पैसो गावच्या उदरगती खात वे ग्राउंड ग्राउंड जाता तर बरोबर प्रश्न कसो असा ज्या ग्राउंडचे काम जो कॉन्ट्रेक्ट दिला जो नानू म्हणून त्यात नानून इनलिगल पंचायत बिल्डींग बांधलेली आमची आणि ते सब कॉन्ट्रॅक्टर असा पण तो आता एक सरपंच आणि पंचायत मेंबर आता जे ग्राउंड जे बिल्डिंग पंचायत बिल्डिंगे झाला पण ते सेम ते त्या ग्राउंडा असतात ते ग्राउंडाचे काम पहिल्या उपरात पंचवीस असो असं डाऊट असा किंवा पन्नास लाख आणि फरक असा हाय ऑलरेडी आमच्या बिडिओकडे मापशा उलयला फायल ऑलरेडी सगळी हाडलेली आहे ग्राउंडाने आणि आम्ही आता बिडिओक सांगला आणि इंजिनियर सांगला एक रुपये असं त्यांना रिलीफ पैसे ग्राउंड करू नका डाऊट असा खरी इथून भ्रष्टाचाराचा वास येतात आणि फुडल्या विकान आम्ही विजिलन्स कंप्लेन घालतली किया ग्राउंड व आवच्या भरग्यां खेळपाक जाऊ अजून तो एक कंप्ले जाना दुसरी गोष्ट आज भरगे फुटबॉलाच्या प्लेअरच्या वेऱ्यात खूप प्रॅक्टीस त्यांस जाल्यार बाकीच्या ग्राउंडार धावचे पडटा म्हापशा वयचे पडतं गिरी वयचे पडटा सांभाळले पण एका सोयी सुविधा कांय ना ग्राउंडच्या नावात हांगा करप्शनाचो वास योपूक लागलेला असा सरकार कशा दिसतंडा कसं कसे असा मरे तो ग्राउंडली मराठी सुरेश कुर्कर टायमार हे प्रत्येक कोण पंचायतीन आणि आमदार कोण येतात ग्राउंडाच्या नावात मरे पैसे खावपाचे काम करता ग्राउंड थंयच असा ह्याच्या पहिली मग पंदरा लाख सुद्धा हाडलेले पंचायतीन मरे मराठी खान मोकळे खाल्ल्या आणि मोकळे जाऊया हिंक गावची उदरगती काय ना सांग प पंचायतीन पंचायत मेंबर आसता सरपंच आसता हे वेगळे आसता आणि कॉन्ट्रेक्टर वेगळे आसता आमचे पंचायतीन हेच मेंबर हेच कॉन्ट्रेक्टर ऑफिशियल ना सुद्दां झाले न्हू कोणाक तरी ऑफिशियल कॉन्ट्रेक्ट दिवप आणि सब कॉन्ट्रेक्टर वच कोण पंचायत सरपंच घोवा खंय खैतरी दिसता बरें न्हय फक्त सेटिंगाचे धंदो कसो तुमकां खबर असेल पंचायत इशू किती झाला विआउट लायसन त्यांच्या पंचायत बिल्डींग उबारली कसल्यात त्याच मार्गान आतां आमचा ग्राउंड वेगा बस दिसता मला अरे एक तरी बरें डिलीवर करा बाबा गांवचो पयसो लोकांचो पयसो टॅक्साचो पयसो तो बरो जाय ग्रावंडाक म्हजो माझं ना ग्राउंड जो ग्राउंड बंद पडपासे कांय ना बाबा फाल्यां हे करता मिसयूज करता आता तो ग्राउंड बंद उडवू लागतो म्हाका ग्राउंड जाल्लो जो पण लोकांचो जो पयसो जो वापरता योग्य रितीन वापर करपाक जाऊ आणि जेन्ना हातीन काम घेत टायमार ते काम कम्प्लीट जाय पण लिगली हा इनलिगली ज्या भशेन पंचायत बिल्डिंग बांधल्या पळय हेंच्यांनी आनी आता पंचायत हायकोर्टाने डायरेक्शन बंद दोरचे तशी येवंक जायना कित्याक ग्राउंड व तरुण तोरून, तरुणीचं उपयोगाचा ग्राउंड फुटबॉल क्रिकेट जाऊन प्रॅक्टिसेक पण रनिंगेक म्हण प्रत्येक ग्राउंड हो जावंच किती फिजिकली हेल्दी जर उतरतो गावचं भरगो जर गावांनी ग्राउंड असो ही प्रत्येकाची इच्छा पण ग्राव्हांत ग्राउंडाच्या नावांपशन करू सोता ते आम्ही खपवून घेऊ न परत एक सांगता गेल्या जाता तो बेगीन तो ग्राउंड कंप्लीट करचो ऑफिशियली लिगली काहीच करप नसताना किंवा हा ऑलरेडी विजिलन्स कमेंट घालतो किया ज्या मनशान हे काम घेतलेले असा तो इनू इन इनडायरेक्टली एंड डायरेक्टली करप्शन इन्वॉल्व आसा तेका लागून हांव विजिलंसान कंप्लेन हे ग्रावंडाची फायल करतलो तेका लागून आनी फायल आतां कलेक्ट केले आमदार कित्याक लक्ष दिना मीन आमदार कितें कांय दोश दिना बेश्टे पळय कूट सूट आमदार आरोप कर म्हाका दिसता जो सरपंच आसा सरपंचाचो घो आसा पळय ही सगळी गोड बंगा तोच करता सुभाष गोपाल पेडणेकर हितून आमदाराक हांव कांय म्हणिना कित्याक सब कॉन्ट्रॅक्टर तोच आसा ऑफिसर जातो म्हणतो पण ज्या नूक कडल्यानं सोपोटा हे घेतला हे जी फक्त कशे आपण खाऊ सोधत पण व एकच त्याचा एजेंडा असा हा केदारा याच्याबद्दल काय म्हणना हे सगळे पळय पंचायतीचे ना ना हे फंड्स पंचायतीचे आमदार फंडांचे न्हू हे पंच फंड येऊच पंचायती ते गावच्या डॅव्हलपमेंटा ग्राउंड करचं म्हणून तरी सुद्धा केले बरे आसा पण जे पैसे म्हटलं ते परत सांगता हा जे पैसे ग्राउंडाचे ये व्यवस्थित ते चालीक लागूक खरं भ्रष्टाचार जो पंचायत जाला तसो किंवा पैसे हे कोण आपल्या बॉल्सांचे म्हणतात बाबा सुभाष गोपाल पेडणेकर आपल्या बॉल्सांचे म्हणून ग्राउंड करचो ना किंवा सरपंच सुश्मिता सुभाष पेडणेकर पैसो सर्व सर्वसामान्यांचं पंचायत वाचता पहिली सारखी सारखे मिडल क्लास लोअ त्यांच्या निगडीत असता टॅक्स कलेक्ट करता सर्वसामान्य त्या टॅक्सचा पैसो व्यवस्थित वापर करत जाऊ इतकेच न्हू पंचायतीची जबाबदारी सरपंचाची सर आणि व्हिडिओक सांगला इंस्ट्रक्शन दिला खंयचेच तिला तुझे तो कॉम्प्लेट घाल करतो म्हणून इव्हन इंजिनियरक सांगलाय किरे आता म्हाका हो डाऊट लागतो कांगर या ग्राउंडान किरे तरी काळे काळे बरे आसा म्हणून आता तुम्ही अनेक स्टुडंट बी हय फायल करतलो कंप्लेट फायल करून धरतलो बाबा एका पयशे ग्राउंड सगळी चौकशी करची म्हणून कित्याक पयशे येयले कित्याक करे आणि हेंच्यानी म्हणले कित्याक ते कळपाक जाय ग्राउंड हो जावपूच जावपाकूच जाय तेका म्हाजे ऑब्जेक्शन ना पण ग्राउंडाच्या नांवान हे तर पयशे खावपाक सोदता जाल्यार हांव गिरावपाचो ना ਹਰ ਗੰਭੀਰ